तर आपण काय करतो, एखादे असेच बाबा वगैरे असतील, भोंदू वगैरे असतील, त्यांच्याकडे आपण जातो आणि होतापर्यंत आपण तो आपल्याला जे दुःख होते किंवा आपल्या घरातील जे फॅमिली त्यांना जे दुःख होते त्यांना बरं करण्याचा प्रयत्न करतो. पण हलगर्जीच या पद्धतीची बाबा जर असेल तर खरंच सांगा काय होईल. आपण बघतो जे बाबा म्हणलं तर लोक त्याच्यावर विश्वास ठेवतात देवासारखा. एखादे बाबा आपण बघतो की ते बिमारी वगैरे नीट करतात, लोक त्यांच्याकडं गर्दी लावते आणि लोक दर्शनाला रांगा लावतात, लाईन लावते, असं भरपूर वेळेस आपण बघतो. <clears throat> या क्राईम कहाणीचा एक मुद्दा लक्षात घ्या. मुद्दा असा आहे की एका बाबानं त्यांचं लेकरू सतत बिमार पडायचं, लहान बाळ, एका वर्षाचं बाळ सतत बिमार पडायचं, म्हणून त्या दोघांना ते एक दोन जोडपं त्या बाबाच्या घरी गेलं, म्हणजे जे मठ असते तिथे गेले आणि मठात गेल्याच्या नंतर बाबानं तिथं क्रूर कृत्य कसं केलं, एका महिलेवर क्रूर कृत्य केलं. आता याच्यामध्ये बाबानं काय फंडा केला, काय केलं आणि बाबाच्या मनात असं काय क्रूर भरलं हे आता आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. एक बाबा खूप नावाजलेला, तुम्ही बघत असाल की एक गुरुग्राम नाव, आता गुरुग्राम नाव म्हटलं तर हे सगळ्यात फेमस, तुम्ही बघत असाल गुरुग्राम नाव. गुरुग्रामचे येथील जे बाबा आहेत ते असं करू शकतील का, एक मनाला चिंता वाटते, कारण आतापर्यंत असं काही ऐकलं नाही. आपण या अगोदर भरपूर बाबाचे नाव बघितलेत गेलेत, यामध्ये सगळ्यात नावाजलेले बाबा जे आसाराम म्हणून, त्यांचं पण नाव आपण पडद्यावरती बघितलं. तर मग आता या बाबाची काय स्टोरी आपण आता बघणार आहोत. एक बाबा, या बाबाचं नाव आहे मनोज कुमार. मनोज कुमार हे बाबा गुरुग्राम येथे राहत होते. आता हे कोणासोबत झाले, एक बिहारचं जोडपं गुरुग्राम येथे त्या बिहारच्या जोडप्यापैकी म्हणजे एका त्या लेडीचा नवरा, एक महिला आहे, त्या महिलेचा पती ते गुरुग्राम येथे मजुरीचं काम करायचे आणि बिहारचे जे मुझफ्फरनगर आहे त्या मुझफ्फरनगरमधील हे जे जोडपं आहे हे गुरुग्राम येथे मग राहायला गेले. तिथे या महिलेचा पती मजुरीचं काम करायचा. असंच झालं की या महिलेच्या म्हणजे महिलेला एक वर्षाच्या अगोदर म्हणजे आतापासून मागे एक वर्षाच्या अगोदर एक बाळ झालं आणि हे बाळ सतत बिमार पडू लागलं. यांनी भरपूर दवाखाने केले, भरपूर आयडियाही केल्या, परंतु बाळ नीट होत नसे, नेहमी बिमारच पडत असे. यांना माहिती भेटली की आपल्या इथे जे बाबा आहेत.
आणि या बाबामधील ही जी कला आहे की ते जे आपलं बाळ आहे ते त्यांच्या औषधानं दुरुस्त करून देईन अशी त्यांना माहिती मिळाली. मग आता त्यांना माहिती मिळाल्याच्यानंतर हे गुरुग्राममधील जे बाबा आहे मनोज कुमार म्हणून ते तिथे गेले. तिथे गेल्याच्या नंतर यांनी जे काही दुःख आहे ते सांगितलं. तर त्या बाबांनी सांगितलं की ठीक आहे, तुमचं बाळ नीट होऊन जाईल. बाबांनी काय केलं, एक पेज घेतला आणि त्या पेजाचे 100 तुकडे केले. 100 तुकडे करून मग या महिलेच्या पतीला ते 100 तुकडे बाथरूमच्या दिशेने फेकून द्यायचे सांगितले. नंतर या महिलेच्या पतीने ते 100 जे तुकडे होते कागदाचे केलेले ते तुकडे घेतले बाबाकडून आणि बाथरूमच्या दिशेने धावत गेला, म्हणजे गेला ते फेकून देण्यासाठी. तेवढ्यात बाबानं काय केलं, हा बाथरूमपर्यंत जेमतेम जात नाही तोवेच बाबानं दरवाजा बंद केला आणि त्या महिले तर घरातच होती, दरवाजा बंद केला. बंद केल्याच्या नंतर बाबांनी तिच्यासोबत कुकर्म सुरू करणं सुरू केलं. नंतर तो पती ज्या रूममध्ये हे बसले होते त्या रूममध्ये आला, बघते तर काय रूम लावेल, रूम लावेल असल्यामुळं ज्या हे महिलेचा पती तो घराचा जे दरवाजा आहे ठोकावत होते, नॉक करत होते, परंतु बाबांनी दरवाजा उघडलाच नाही. संपूर्ण त्याने जी काही महिलेसोबत क्रिया केली त्या संपूर्ण क्रिया केल्याच्या नंतर मग बाबांना दरवाजा उघडला आणि दरवाजा उघडल्याच्या नंतर मग या दोघांना तिथून हाकलून लावलं. तर असं या बाबांनी केलेलं कृत्य तुम्हाला काय वाटतं? या बाबाला खरंच काय सजा भेटली पाहिजे? या बाबाकडं हे जे लोक हे आशेने गेले होते आणि या बाबानं आशेची यांची बेआशा करून त्यांना दुःख केलं, एक संकटाचा काळ यांच्यावर आणून दिला. म्हणजे मला सांगा, या बाबानं जे कृत्य केलं हे तुम्हाला खरोखर तुमच्या म्हणजे असं वाटतंय का की हे खरोखर कोणाच्या मनाला पटेल म्हणून? त्या बाबानं काय केलं हे तुम्हीच सांगा आणि या बाबाला खरोखर काय शिक्षा भेटायला पाहिजे तुम्हीच सांगा. मग या सर्व शहानिशा करून मग हे जे जोडपं आहे हे पोलीस स्टेशनमध्ये गेले. पोलीस स्टेशनमध्ये या बाबाविषयी त्या महिलेनं तक्रार दाखल केली. जे काही घडलंय महिलेसोबत ते संपूर्ण पोलीस स्टेशनमध्ये पोलीस अधिकाऱ्याला संपूर्ण माहिती सांगितली. माहिती सांगितल्यानंतर याच्यावर चौकशी झाली आणि चौकशी झाल्याच्या नंतर मग बाबाला पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं आणि बाबाची चौकशी झाली. मग बाबाला शनिवारच्या दिवशी बाबाला अटक करण्यात आलं. तर तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय हे आम्हाला जरूर कमेंटमध्ये सांगा. जे बाबांना कृती केलंय हे खरोखरच शोभणार आहे का? कारण आपण बघतो की अशा बाबाकडे आपण आपल्या घरामध्ये काही बिमारी वगैरे असती तर आपण हॉस्पिटलचे सहसा करून बघतो, परंतु हॉस्पिटलमध्ये फरक नाही पडला तर आपण काय करतो, एखादे असेच बाबा वगैरे असतील, भोंदू वगैरे असतील, त्यांच्याकडे आपण जातो आणि होतापर्यंत आपण तो आपल्याला जे दुःख होते किंवा आपल्या घरातील जे फॅमिली त्यांना जे दुःख होते त्यांना बरं करण्याचा प्रयत्न करतो. पण हलगर्जीच या पद्धतीची बाबा जर असेल तर खरंच सांगा काय होईल. वास्तविक पाहता डॉक्टरही सांगत असतात की आम्ही तर प्रयत्न करतो, पण देवाची साथ आणि आमची काम करण्याची क्रिया या दोघांचा मिलाप होऊन तुम्ही नीट होसाल, असं नेहमी पेशंटला डॉक्टर सांगत असतात. त्याच पद्धतीने आपण विश्वास ठेवून अशा बाबाकडं जात असतो. तर तुम्हाला या व्हिडिओ संदर्भात काय वाटतंय आम्हाला जरूर कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी खूप मेहनतीने केलेला आहे. तुम्हाला जर वाटत असेल की मी या व्हिडिओवर माझे तुम्ही क्राईम व्हिडिओ किंवा अशा काही घटना घडत असेल त्या बघा, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढीच तुमच्याकडून मी अपेक्षा करतो. चला भेटूया नंतरची कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. धन्यवाद.